लाडक्या बहिणींना आता फटका बसणार आहे, कारण एकाच कुटुंबातील दोन पेक्षा जास्त महिलांचे लाभ बंद होतील.
नमस्कार लाडक्या बहिणींनो, ही बातमी पाहिल्यानंतर मात्र अनेक लाडक्या बहिणींना झटका बसला आणि आता काय होणार याचा प्रश्न पडला. मात्र या सगळ्या प्रश्नाचे उत्तर मी तुमच्यासाठी घेऊन आलो आणि घाबरायची बिलकुलही गरज नाही. सुरुवातीलाच सांगतो, यातून मार्ग कसा निघतो, काय मार्ग आहे, ह्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर मी आज देणार आहे. मात्र अजूनही तुम्ही व्हिडिओला लाईक केले नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपलं चॅनल फक्त लाडक्या बहिणींसाठी तयार केलेलं आहे आणि यावर लाडक्या बहिणींचे महत्त्वाचे मुद्दे टाकतो. तर लाडक्या बहिणींनो, ही बातमी पाहिली आणि ही बातमी पाहिल्यानंतर मात्र बऱ्याच लाडक्या बहिणींना झटका बसला की नेमका हा प्रकार काय चालू झाला. आता दोनपेक्षा जास्त संख्या इतके दिवस भेटत होती, मग आता एकदम असं काय झालं की मला पैसे भेटणं बंद झालं आणि मग आता ह्यानंतर कोणाकोणाला पैसे भेटणार? एकाच घरात जर दोन असल्या तर मला भेटणार आहे का माझ्या आईला भेटणार आहे किंवा माझ्या दुसऱ्या बहिणीला भेटणार आहे? मग ही पात्रता कशी ठरवली जाणार? आता ह्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला देणार आहे. आता बघा लाडक्या बहिणींनो, सुरुवात करू या व्हिडिओला. पहिला मुद्दा येतो आपला लाडक्या बहिणींना झटका. लाभार्थी मर्यादा, ज्या कुटुंबामध्ये दोनपेक्षा जास्त महिला मदत मिळत आहे त्यांना लाभ मात्र थांबवला जातील. आता बघा, हा जो प त्यांनी जो नवीन हे काढला, हा नवीन नसून हा जुनाच आहे. तुम्हाला आठवत असेल, सुरुवातीला लाडकी बहीण ज्यावेळेस सुरुवात झाली त्यावेळेसच या गोष्टीला त्यांनी सुरुवातीला सांगितलं होतं की दोनपेक्षा जास्त महिलांना मात्र लाभ भेटणार नाही. माझं याचं उत्तर कसं आहे, एकाच घरात मी आजपर्यंत पाहिलेल्या चार चार महिलांना सुद्धा लाभ भेटलाय, पाच पाच लाख पण लाभ भेटलाय. मग मात्र आता असं का म्हटलं जातं? आता या सगळ्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला जाणून घ्यायचं आहे. पहिले तर बघा किती टाईपमध्ये या गोष्टी चालतात. बघा, एका घरामध्ये एक पुरुष आहे, एक महिला आहे, महिलेच्या दोन मुली आहेत. आता दोन मुली आहेत, त्यापैकी एक महिलेची मुलगी विवाहित आहे, एक विवाहित आहे, एक अविवाहित आहे आणि एक महिला आहे. आता ही किती महिला झाल्या टोटल? तीन. तर या तिन्हीलाही लाभ मिळणार आहे. बघा, तुम्हाला एक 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 प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देतो. एका घरात चार चार महिला असल्या तरी लाभ मिळेल, या सगळ्या प्रश्नाचे उत्तर देतो. फक्त तुम्ही एकदा कन्सेप्ट समजून घ्या. या तिन्हीलाही लाभ मिळणार आहे. लाभ मिळणार आहे कशामुळे? कारण या एक माणूस, एक बाई, तिच्या दोन मुली आणि एक मुलगी अविवाहित, एक मुलगी विवाहित. मात्र ह्याच कंडिशनला या बाईकडून जे आहे दोन मुली ज्या आहेत दोन्ही अविवाहित असतील. अविवाहित अविवाहित म्हणजे त्यांचा विवाह झालेला नसेल, त्या दोन्ही कन्याचा विवाह झालेला नसेल, विवाह नसेल. मात्र आता एक स्त्री सुद्धा आली त्यामध्ये आणि दोन मुली सुद्धा आल्या. मग आता एका कुटुंबात किती झाले? तीन. काही सुरुवातीला तर तिन्ही दिलेले होते, मात्र आता ह्या तिन्हीपैकी कोणत्याही दोनला लाभ भेटणार. मग कसा भेटेल तेही तुम्हाला सांगतो. आता बघा, एकाच कुटुंबात दोन कंडिशनमध्ये तीन गोष्टी येत्याल. एक तर एक आई, एक तर आईचं वय जे आहे साठपेक्षा पासष्टपेक्षा जास्त असावं तर दोन मुलींना लाभ भेटेल. जर आई पासष्टपेक्षा जास्त नसेल तर मात्र आईला लाभ भेटेल प्रथमतः. आणि सेकंडरी जी मुलगी दुसरी असेल म्हणजेच मोठी असेल सर्वात, आईनं आईच्या आईपासून जे आहे जी सुरुवातीला पहिली मोठी मुलगी झालेली असेल तिला लाभ भेटेल, लहानीला आताच भेटणार नाही. ही पहिली गोष्ट झाली. म्हणजेच काय झालं, आता आईपासून ही मुलगी जी पहिली झाली ती मोठी आहे आणि ही छोटी आहे. माफ करा माझ्याकडून जर काही चुकत असेल बोलण्यात तर माफ करा, मात्र व्यवस्थित समजून सांगायचा प्रयत्न नक्कीच करेल. जर ही ही मोठी मुलगी आहे आणि ही आई आहे आणि ही लहान मुलगी आहे, मात्र आता हिचं वय एकोणीस झालं आहे, हिचं वय बावीस झालं आहे, आईचं वय पंचावन्न पन्नासच्या घरात पकडा. आईला लाभ भेटेल, त्या मुलीला भेटेल, मात्र हिला आत्ताच भेटणार नाही. आता हिचा लाभ केव्हा सुरुवात होईल, ज्यावेळेस ह्या महिलेचं किंवा ह्या मुलीचं जे आहे लग्न हो झालं असेल, लग्न झाल्यानंतर ही महिला जी आहे आपल्या नवऱ्याच्या घरी जाऊन नवीन रजिस्ट्रेशन जे आहे नवऱ्याच्या नावाने करेल, त्यावेळेस या लहानीला लाभ भेटेल. पहिल्या कंडिशनमध्ये तुम्हाला सगळं समजलं की एका घरातल्या महिलांना कसा लाभ भेटेल आणि कुठून भेटेल. तर मात्र आईला लाभ भेटेल आणि मोठ्या मुलीला भेटेल, छोट्या मुलीला सध्याच लाभ मिळणार नाही. पहिली कंडिशन. दुसरी कंडिशन असेल, एक आई आहे, आईच्या तीन मुली आहेत, ही छोट ही सगळं सगळ्यात मोठी, ही मधवी आणि ही बारकी. तर मात्र आता कोणाला लाभ भेटेल, तर आईला पहिला लाभ भेटेल, मोठीला दुसरा भेटेल आणि ह्या दोन्हीला सध्याच भेटणार नाही. का? कारण ह्या दोन्हीला जे आहेत आता मोठ्या मुलीला पहिला लाभ असतो, कारण ती पहिली असते, रँडम घेतात, रँडम घेत नाही तर त्यांच्या सिक्वेन्सनुसार घेतात. आई पहिले, त्यानंतर घरातली दुसरी मोठी मुलगी दुसरी, आणि मग आता ह्यांना लाभ मिळणार नाहीत. भले तुमचं अठरा ते पासष्ट वय असेल, कधीपर्यंत नाही भेटणार. एकतर ही मुलगी कट झाली तर एखादी ॲड होईल, नाही तर मग दो ही दोघींचं जे आहे लग्न झाल्यावर नवऱ्याकडे गेल्यानंतर लाभ भेटेल. आता आणखीन एक प्रश्न उपस्थित होतो, तो म्हणजे सर्वांना जे आहे एका घरात कुटुंबात समजा एक एक दाम्पत्य आहे, एक दाम्पत्य आहे, त्याला त्या दाम्पत्याला आता तीन मुले आहेत, एक मुलगा, दोन मुलगा आणि हे तिसरा मुलगा. ठीक आहे, मी तुम्हाला व्यवस्थित समजून सांगायचा प्रयत्न करतो. आता पहिल्या मुलाचं लग्न झालं आहे, पहिल्या मुलाचं लग्न म्हणजे हा मुलगा आणि ही तिची बायको. परत दुसऱ्याचं लग्न झालं, हा मुलगा आणि ही तिची बायको. ठीक आहे, आणि तिसऱ्याचं लग्न झालं, हा मुलगा, ही तिची बायको. आणि मात्र ह्या दाम्पत्याची हा पुरुष, हा पुरुष आहे आणि हा स्त्री आहे, स्त्री आहे, ही स्त्री आहे. ठीक आहे, तर मग आता ह्या स्त्रीला लाभ भेटेल? हा भेटेल. हिचं वय जर पासष्ट अठरा ते पासष्ट असेल तर हिला लाभ भेटेल, शंभर टक्के भेटेल. बाकीचं जाऊ द्या, पण हिला पहिला लाभ भेटेल. ठीक आहे, मी थोडा कलर चेंज करतो म्हणजे तुम्हाला सगळं व्यवस्थित मी समजून सांगू शकेल. ठीक आहे, या स्त्रीला पहिला लाभ भेटेल. आता मात्र या तीन स्त्रियांचं काय? एका घरात तर चार स्त्रिया होतात, मग या तिघांचं काय? आता लक्षात घ्या, परत एकदा सांगतो, एका घरात तुम्ही अशा दहा सुद्धा स्त्रिया टाकू शकता. का? कारण दहा मुलं वेगवेगळे कुटुंब दाखवू शकतात. आता कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न कोणावर ठरेल? तर या दाम्पत्यावर न ठरता हा पुरुष काय करतो, ही महिला काय करते, हे वार्षिक उत्पन्न ठरतं. म्हणजेच हा रमेश आहे आणि रमेशच्या बायकोला जे आहे नक्कीच लाभ भेटणार. ठीक आहे, रमेश आहे, रमेशच्या बायकोला लाडक्या बहिणीचा लाभ भेटणार. आता मात्र हे हा सुरेश आहे, सुरेशच्याही बायकोला लाडक्या बहिणीचा लाभ भेटणार. आणि हा जयेश आहे, तर जयेशच्याही बाय बायकोला जे आहे लाडक्या बहिणीचा लाभ भेटणार. आता जर यांचा मुलगा आणखीन एखादी असेल चौथा, तरी त्याच्या बायकोला लाभ भेटणार म्हणजे भेटणार. म्हणजे तुम्हाला समजलं की तुमच्या घरात जे आहे कशा पद्धतीने टॅली होणार. जर समजा एका कुटुंबातल्या एका दाम्पत्याला जर समजा पाच मुलं आहेत, एक दोन तीन चार आणि ही पाच, तर पाचही मुलांच्या बायकांना वेगवेगळे फॉर्म, वेगवेगळे नाव, वेगवेगळ्या प्रमाणे पैसे येणार आणि या दाम्पत्याच्या ह्या स्त्रीला सुद्धा पैसे येणार. त्याच्यामध्ये लिमिट नाही. उत्पन्न कोणतं टॅली होतं तर ह्या नवरा बायकोचं, ह्या नवरा बायकोचं, ह्या नवरा बायकोचं, ह्या नवरा बायकोचं, ह्या नवरा बायकोचं आणि ह्या स्वतः वैयक्तिक नवरा बायकोचं. असं नाही की हे घर एकच आहे, तुम्ही सोबतच राहता, मग आता एका घरात आम्ही एवढे लाभ कसे देऊ, असं शक्य नाहीये. असं होत नसतं, असा नियम नसतो. उद्या रमेश म्हणतो की मी बाजूला राहतो, जयेश म्हणतो मी इकडं राहतो, मग सुरेश म्हणतो की मी माझा परिवार वेगळा आहे, माझी लेकरं वेगळे, माझं फॅमिली वेगळी. तर अशामुळे त्याच्यामुळे घाबरायची या लोकांना गरज नाहीये. तुम्ही एका कुटुंबात भले राहत असाल, तुम्ही दहा जण जरी भाऊ भाऊ असताल आणि दहा जणांच्या बायका असत्याल तरी बिलकुलही त्या दहा जणीला लाभ भेटतात, त्याच्याबद्दल चिंता नाही. मात्र प्रॉब्लेम कुठं येतो? प्रॉब्लेम इथे येतो की एका कुटुंबातल्या तीन मुली आहेत, तिन्ही मुली अविवाहित आहेत, अविवाहित. तर त्या तिन्ही मुलीमध्ये जे आहे दोन कंडिशन होतात. एक तर त्या महिलाला म्हणजेच आईला पहिला लाभ मिळतोच मिळतो, दुसरं मोठ्या मुलीला लाभ, आणि यानंतर मात्र ह्या दोन मुली, ही मोठी मुलगी कटली की ही येणार आणि ही कटली की मग त्याच्यानंतर येणार. पण या कंडिशनमध्ये आणखीन एक गोष्ट होऊ शकते, ती म्हणजे ही मोठ्या मुलीनं जर फॉर्म भरला नाही तर मात्र मधवीला लाभ भेटणार आईसोबत, आणि जर मोठीनं मधवीनं फॉर्म भरला नाही तर मात्र बारकीला भेटणार. तर ह्या गोष्टी तुम्हाला मी स्पष्ट सांगितल्या, समजून सांगितल्या, तुम्हाला कळाल्या असतील. म्हणून कालच्या बातमीचा जेवढा इम्पॅक्ट तुम्हाला घाबरायची गरज नाहीये तुम्हाला बिलकुल. आणि ज्या महिलांना आजपर्यंत खात्यात पैसे आले त्यांनी तर घाबरूच नका, कारण ह्या बातम्या चलत राहतात. फक्त एवढंच आहे की सरकार जरा अपडेट झालेलं आहे हे मात्र मानावंच लागेल. आता बघा दुसरी गोष्ट, उत्पन्न पडताळणी चालू आहे.
परत एक बातमी आली, उत्पन्न पडताळणी चालू आहे. कशी पडताळणी चालू आहे याबद्दल मी तुम्हाला सविस्तरच समजून सांगितलं आहे. अडीच लाखांपेक्षा नवरा बायकोच्या जास्त खात्यात उत्पन्न नसू नये. मग बऱ्याच बहिणींना प्रश्न पडतो की ही टॅली नेमकं होती कशी? अडीच लाख उत्पन्न आहे, मी शाळेवर काम करते, मला महिना एकोणीस हजार आहे, माझे मिस्टर अमुक अमुक ठिकाणी काम करतात, त्यांना महिना वीस हजार आहे, मग आमचं उत्पन्न चाळीस हजार झालं, एकोणचाळीस हजार झालं, मग एकोणचाळीसपेक्षा म्हणजे अडीच लाखापेक्षा तर जास्त होतं बारा महिन्याचं, मग आम्हाला लाभ नाही मिळणार का? तर एक गोष्ट लक्षात ठेवा, उत्पन्न गव्हर्नमेंट तुमचं मॅन्युअली म्हणजे वैयक्तिक मोजू शकत नाही. तुम तुमचं उत्पन्न सरकार कसं मोजू शकतं? ही तुमची बँक आहे, ही तुमच्या नवऱ्याची बँक, ही तुमची बँक, ठीक आहे. यामध्ये जे आहे बारा महिन्यात बारा महिन्यात जे आहे सॅलरी कशी क्रेडिट होते, मंथली सॅलरी जर समजा तुमच्या नवऱ्याला वीस हजार क्रेडिट झाली, तुम्हाला जर एकोणीस हजार क्रेडिट झाली, तर मात्र तुमचं उत्पन्न गव्हर्नमेंटला लगेच चटकून समजून जाईल. मात्र इथे जे आहे तुम्हाला हार्ड कॅश भेटते, हातात पैसा भेटतो आणि नवऱ्याला मात्र बँकेत भेटते, तर फक्त नवऱ्याचं काउंट होईल, तुमचं काउंट होत नाही, कारण गव्हर्नमेंट तेवढी मॅन्युअली चाळणी करू शकत नाही. हा सगळ्यात मोठा फरक असतो. म्हणून उत्पन्न कधीही बँक ट्रान्झॅक्शनवरूनच दिसतं, बँक ट्रान्झॅक्शनवरूनच दिसतं, ही गोष्ट लक्षात ठेवा. उत्पन्न. आणि यानंतर मात्र तुम्ही जर एखादी चूक केली असेल, तुमचा हार्ड जरी कॅश येत असेल आणि फॉर्म भरताना तुम्ही टाकला असेल माझी सॅलरी एकोणीस हजार, मग मात्र तुम्ही काउंटिंगमध्ये गेलात, लक्षात घ्या. कारण मग तुम्ही हातानं खड्डा पाडला, त्याच्यामुळे तुम्हाला कोणी वाचू शकत नाही. मग मग दोघांचं उत्पन्न ग्राह्य धरताल. आता मात्र तिसरा मुद्दा, पडताळणी नंतर अनेक अर्ज नामंजूर होण्याची शक्यता. हो, ही शक्यता आहे, हे होणारच आहे. पडताळणी चालू आहे. व्हिडिओ मोठा तर होत नाही हा, सॉरी, व्हिडिओ मोठा होईल, मी तुम्हाला थोडक्यात सांगेल. पडताळणीनंतर अनेक अर्ज जे आहे बाद होणार आहेत. अनेक म्हणजे काय, जर समजा अडीच कोटी लाडक्या बहिणी आहेत तर जवळपास तीस ते चाळीस लाख अर्ज बाद होणार, शंभर टक्के होणार. कारण त्याच्यातल्या त्रुट्यामध्ये जे आहे सुरुवातीला फॉर्म फॉर्ममध्ये सरकारने पैसे दिले, मात्र आता त्याच्यातल्या त्रुट्या ज्यावेळेस काढ, आणि हे काही नवीन नियम लावले नाही सरकारने, जे आठ नियम पहिले घालून दिलेले होते तेच आठ नियम परत एकदा सुरू केले. त्यानंतर त्यांना कळालं की आपण इतके दिवस तर फुकटच पैसे देतो, या नियमामध्ये तर लाडक्या बहीण बसतच नाही, त्यांच्यासाठीच भीती आहे. मात्र ज्या नियमामध्ये बसतात त्यांच्यासाठी भीती नाही. लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ मोठा होतो, पुढच्या एपिसोडमध्ये भेटूया, नवीन अपडेटमध्ये भेटूया. घाबरायची गरज नाही, टेन्शन घ्यायची गरज नाही, सविस्तर समजून सांगितले. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.